काय वाटत जो, जो तुमचा संघर्ष होता आता संपतोय काय वाटतं निवडून येतो येतच असतो तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या आता आज काय वाटत त्यासाठी शिकव जो होगा अच्छा ही होगा नाही ज्याने कुणी काय केलं त्यांना लकलाभ लाभ आता मला जनतेने निवडून दिलं ना आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कसं बघता याकडे काय सांगाल या संदर्भात या विजयाचं खरं श्रेय जात ते माझ्या शेतकरी बांधवांना माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या मला जी साथ, साथ दिली आजपर्यंत त्यांना जाते माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू तुमचं कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक इतके पळायले बिचारे आज त्यांच्यामुळे हा विजय झाला तर निलेश लंकेश शून्य निलेश लंकेश शून्य शिल्लक आहे सगळ्या लोकांमुळे निवडून आले आता पुढचा अजेंडा आज कुठंतरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले अजेंडा काय असणार आहे पुढे लोक म्हणजे घाबरतात काय झालं काय नाही करायचे दादागिरी करणाऱ्यांना लकलाप लाभू कोणाला काय म्हणायचं नाही लोकांनी निवडून दिलं नव्हता आता पुढच्या लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायची चुकल्या राधाकृष्ला राधाकृष्ण सांगितलं बाळासाहेब थोरात असतील अमोल कोल्हे असतील यांना यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी विवेक कोल्हे विवेक कोल्हे असतील आता अस्तित्वाची तुमचं अस्तित्व सांगणार यापुढे खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवारसाहेब यांनी खऱ्या अर्थाने साथ तीन दिवस होऊ शकले या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जी साथ दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडीलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचे पाकिदारपासून शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक यांनी सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली आमचे असे गाडेसर असू काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू आमच्या सर्व महाविकास आघाडीतील आज आमचे भैया या ठिकाणी नाही आज अनिल भैया असते तर अनिल सगळा आनंद असतो म्हणजे सगळेच आमचे रावडीमध्ये आमचे दादा असो आमच्या पातळी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू कर्जत जामखेडमध्ये आमचे रोहितदादा असू श्रीगोंद्यामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुलदादांवर इतका दबाव होता राहुलदादा असू बाबासाहेब असो त्यांचे अण्णा असू इकडं आमचे साजन भैया असू नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भोकलंबकर असू आमचे बाळासाहेब बोराटे असो संभा कदम असो आमचे भगवानराव फुलसौंदर असो काँग्रेसचे किरण काळे असो आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया खऱ्या अर्थाने विक्रम भैया असू पुढारी बाबी शेखरराव असो म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळे संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली तिच्या मतदारसंघातून किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक उठले सगळे सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असो माझा सर्व शेतकरी बांधवाचा असो यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाटा आहे अदृश्य शक्ती अदृश्यशक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो अरे भाजपच्या स्टेजवर राहिले हा निलेश लंकला स्थान त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू कुठेतरी महायुती महायुतीचे जे नेते राम शिंदे हे देखील आपले खास एकेकाळी एक मित्र होते मात्र कुठेतरी बोलणे का किसी के बारे मे ओके विशेष करून ऐका विशेष करून हे समोर बसलेले आहेत ना हे मीडियावाले एमिरावाले कागदावाले